पंडित श्रीकृष्ण उकिरडे, राहणार शेवगा, तालुका जिल्हा संभाजी. जरा दहाला सुरुवात केली होती. अगोदर अ, दोन म्हशी घेतल्या होत्या.
हा, पहिले आपण दोन
टायमाचं दूध जवळपास आता नव्वद लिटर. राहुरी विद्यापीठ, अं, आणखीन श्रीरामपूरचं विद्यापीठ, हे दोन चार विद्यापीठ पाहिले.
हा हा
नऊ गाई तयार केल्या,
त्यानंतर मुक्त गोठ.
हा
नंतर हे मुक्त रडतो.
हा
फक्त अं, पाऊस ते चांगला पाहिजे.
हा
मग कसं घरचं खायला असलं तर गाईच नाही सांभाळल्या, उद्या दुधाला भाव आला तर मग काही तीनच्या आज नऊ झाल्या, त्याच्यामध्ये दोनशे अडीचशे रुपयांना गेल्यापेक्षा
हा,
हा.
आपल्या तिथं दोन गाई घेऊन हे काम केलेलं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडूळ. आपण पाहता आपला चॅनल दूध उत्पादक शेतकरी राजा. मित्रांनो, आज आपण असेच एक नवीन व्हिडिओ शोधामध्ये आलेलो आहे शेवगा या गावामध्ये. मित्रांनो, या मालकाने एकदम असं दूध व्यवसाय यशस्वी करून दुष्काळ असून सुद्धा दूध व्यवसाय यशस्वी केलेला आहे. तर यांनी कसं दूध व्यवसाय यशस्वी केला आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर मालक, सगळ्यात पहिला आम्हाला तुमचा परिचय द्या.
मी पंडित श्रीकृष्ण उकिरडे, राहणार शेवगा, तालुका जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. अं, मालक, आपण दूध व्यवसायाला कधी पण सुरुवात केली आता?
अं, मी दोन हजार दहाला सुरुवात केली होती. अगोदर अ, दोन म्हशी घेतल्या होत्या, त्यापासून सुरुवात केली.
हा हा
पण आपलं दूध भांबाड्याला असल्यामुळे फॅटर दूध होतं ते, तर ते आम्हाला येण्या जाण्यासाठी काही पुरत नव्हतं.
हा हा
त्यावेळेस आम्ही म्हशी कमी करत करत गाई त्याला टक्कर देत देत गाई वाढवत गेलो.
हा हा पहिले आपण दोन म्हशी खरेदी करून अं, म्हशीचं बंद करून आता हा
हो, म्हशीचं संकलन केलं आपण अगोदर, म्हणजे दूध आपण भांबड्याला फॅटवर टाकलं.
हा मग आता आपण अं, गाईला जे आपण गाई स- खरेदी केल्या त्या मार्केटमधून केलं का आजूबाजू खेड्यातून?
नाही, काही आपल्याच्यामध्ये आपल्याकडं पाच गाई घरच्याच आपल्या स्वतःच्या गोठ्यातल्या आहे आणि बाहेरच्या काही लोणी मार्केटमधली एक गाय आपल्याकडं दोन आहे आणि पंजाब मार्केटमधली एक आहे.
हा हा पंजाबमधले.
हो,
अं, आपण आता सध्या आपल्या क्वार्टर किती गाई आहे टोटल, लहान छोटे मोठे?
आता टोटल नऊ गाई आहे आपल्याकडं.
हा, टोटल नऊ गाई.
हो, टोटल नऊ गाई आहे.
बरं, आपला दिवसाचं दूध किती जातं आणि अं,
माझं दोन्ही टायमाचं दूध जवळपास आता नव्वद लिटर दूध चालू आहे.
नव्वद लिटर दूध दोन टायमाला.
हा, दोन टायमिंग.
आता सध्या दुधावर किती गाई आणि गाभण किती गाई?
दुधावर सध्या पाच गाई आणि गाभण चार आहे.
गाभण चार गाई.
हो,
अं, आपला दिवसाला नव्वद लिटर दूध. आता आपल्याला दूध अं, व्यवसायाला जे सुरुवात केली आपण, अं, हे आपण कशी केली त्याची आम्हाला एकदा माहिती.
आणि नव्वद लिटर दूध. नाही, त्यावेळेस आपल्याकडं आहे ना, सुरुवातीला आपण एक दोनच गाई घेतल्या होत्या, म्हणजे आपल्याला त्याच्यातला अनुभव काही नव्हता.
हा
पण दुसऱ्याचं बघून मार्गदर्शन करून एक दोन गाई बंदिस्त केल्या होत्या आपण.
हा हा
नंतर हळूहळू कालांतरानं मग ते मुक्त गोठ्याची संकल्पना सुचली, म्हणजे काही डॉक्टरचं मार्गदर्शन, काही दुसऱ्याचं मार्गदर्शन असल्यामुळं तर आम्ही राहुरी विद्यापीठ, अं, आणखीन श्रीरामपूरचं विद्यापीठ, हे दोन चार विद्यापीठ पाहिले.
हा बरोबर आहे. हा हा
त्यानंतर मुक्त गोठ्याचं नियोजन केलं.
त्यानंतर मुक्त गोठ्याचं आपण नियोजन केलं.
हो,
बरं, मुक्त गोठ्यामध्ये तुम्हाला काय काय फायदे जाणवले आणि बंदिस्त गोठ्या?
नाही, मुक्त गोठ्यामध्ये कसं आहे माहिती आहे?
पहिल्या वण्या गाई तयार केल्या मग बिनशिंगाच्या, कारण ती शिंगावाल्या गाई मारते ना त्याच्यामुळं.
हा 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 हा
आणि त्याच्यानंतर मध्ये मग मुक्त गोठा केला आम्ही. पहिल्या एक दोन करून अशा नऊ गाई तयार केल्या, नंतर हे मुक्त गोठा केला.
नंतर मुक्त गोठा. हा नंतर तुम्ही मुक्त गोठा. बरं, तर आम्हाला सांगा, मुक्त गोठ्यामध्ये तुम्हाला काय काय फायदे जाणवले?
हा, दूध वाढतं, गाय मोकळी राहते, त्याच्यामुळे एक लिटर दूध एका गाई मागे एक टायमाला वाढतं.
हा एका टायमाला एक लिटर दूध.
हा, पाणी दिवसामध्ये ती सात आठ वेळेस पाणी पिती, बांधेल असते दोनच वेळेस पाणी पाजण्यात येतं.
हा बरोबर बरोबर
जेव्हा खायचं तेव्हा ती दावणीत जाऊन खाती.
बरोबर.
कामाचं म्हणजे इतकं कमी झालं ना, फक्त सकाळी दीड घंटा आणि संध्याकाळी दीड घंटा काम करतो आम्ही दोघं.
हा दोघ जण
हा, दिवसभर काहीच काम नाही आम्हाला.
दिवसभर काही काम नाही.
नाही.
आपलं सकाळपासून आणि संध्याकाळपर्यंत नियोजन कसं चालतं?
नाही, आपलं सकाळी ना सहा ते आठ पर्यंत या दोन घंट्यामध्ये काहीच काम शिल्लक राहत नाही.
हा.
आणि संध्याकाळचा तोच टायमिंग आमचा. मध्ये आम्हाला काही काम नाही, रात्री काहीच काम नाही गोट्यामध्ये.
नाही नाही.
आम्ही मध्ये येतच नाही. नाही.
समजा जे सकाळी तुम्ही सहा ते आठ.
सकाळी सहा ते आठ, संध्याकाळी सहा ते आठ.
हा.
अं, बरं, आपल्याला आता गाईला आपल्या एवढं गाईला मुरघास वगैरे काही अवलंब केला का तुम्ही?
नाही, मुरघास होता, पण आता यावर्षी वातावरण दुष्काळाचं असल्यामुळे यावर्षी मुरघास काही नाही.
हा.
आपल्याकडे घरच्या शेतीमधला जवळपास पाच हजार काडपा निघला होता आपल्याकडे सध्या अवेलेबल आहे सध्या.
हा. सध्या.
गवत, अं, ज्वारीचा चारा
हा, आणि त्याच्यामध्ये ते आपलं
हा.
आणि कडू सोयाबीनचं भूस हेच राहतं खायला.
हा. हा. सगळं आपलं समजा डायमॅटर असून समजा तुम्ही वाळेवर समजा दूध काढता समजा आता.
हा,
हा, आता सध्या तर हे दोन महिने वाळल्यावरच काढ नाही.
हा.
आता आपल्याला बाहेरून काही विकत फक्त ऊसच भेटणार, पण ऊसावर तेवढा रिझल्ट वाटत नाही मला.
बरोबर आहे.
त्यांना काहीचा फॉस्फरस ते कमी होतो आणि लागण्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो.
प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे.
हा.
कारण वाड्यामध्ये आणि जे का आपलं नेपेर असतं त्याच्यामध्ये फॉस्फरसची कमतरता, अं, ज्या पुन्हा गाब झाला काही त्रास करतात, बरोबर तुमचं.
हा. हा, फॉस्फरस गाई राहत नाही. हा. आता आपण नेपियर सध्या गवत लावलेलं आहे यावर्षी, म्हणजे आपल्याला आता एक एकरची तयारी चालू आहे त्याची.
बरं. हा हा.
म्हणजे नेपियरच गवतावर आपल्याला भागायचं आणि एक टाइम काढवा.
हा. एक टाइम काढवा.
हा.
अं, बरं, आपण आता हे मिल्किंग मशीन आपल्याकडे का दूध हाताने करता आपण?
नाही, मिल्किंग मशीन आहे आपल्याकडं.
मिल्किंग मशीन आहे.
हो, साई अं, साई कंपनीची मिल्किंग मशीन.
आपण कोणत्या कंपनी मिल्किंग मशीन वापरतो? साई कंपनी मिल्किंग मशीन.
हा.
बरं, आपण अं, मुक्त गोठा कधीपासून सुरुवात केली आहे मुक्त गोठ्याला?
आपल्याला या मुक्त गोठ्याला आता एक वर्ष कंप्लीट झाला आता.
हा, एक वर्ष
त्याच्या अगोदर बंदिस्तच गाई होत्या आपल्याकडे.
बंदिस्त गोठा.
हो.
बरं, तरी तुम्ही आम्हाला सांगा, ह्या दूध व्यवसायामध्ये तुम्हाला कसं, तुम्ही समाधानी आहे का? तुम्हाला दूध व्यवसाय परवडतो का? कसं वाटतं?
परवडतो.
हा.
फक्त अं, पाऊस ते चांगला पाहिजे.
हा.
मग कसं घरचं खायला असलं तर पुरतं, सगळं विकतचं असल्यावर नाही पुरत.
हा.
आणि यंदा दुधाला भाव पण नाहीये.
हा. हा.
पण हे बंद केल्याच्या नंतर आपण जर का ह्या गाईच नाही सांभाळल्या, उद्या दुधाला भाव आला तर मग काहीच हे नाही.
बरोबर आहे. आपल्याला समजा बंद करून चालणार नाही दूध व्यवसाय.
नाही चालणार आहे. आज जरी दिवस समजा वाईट आहे दुधाला भाव नसल्यामुळे, पण उद्या ज्यावेळेस भाव वाढल त्यावेळेस दूध व्यवसाय सारखा व्यवसाय कोणताच नाही मग, असं म्हणणं आहे.
आपण अं, हा. हा. बरोबर आहे. मग आता सध्या मग हा.
ज्यावेळेस आम्हाला चाळीस रुपये भाव होता ना त्यावेळेस एकदम चांगलं होतं, पण आता भाव कमी झाला ना, आता नाही पुरत.
हा. हा. बरं, आपण आता अं, ह्या गाईच्या उत्पन्नामध्ये आपण काय काय प्रगती केली ते सांगा मला एकदा.
नाही, आता सध्या तर एकच वर्ष झालेलं आपल्याला मुक्त गोठा करून.
हा.
आता प्रगती आता हळूहळू याच्यावर, आता आपली याच्यावरच प्रगती करणार आपण.
हा.
शेतीचा डेव्हलपमेंट म्हणा की याच गाईमध्ये याच्यात आपण आता नऊ आहे तर पंधरा करणार, समजा याच्यामध्येच वाढवणार आपण याच्यामध्येच.
हा. हा. याच्यामध्ये आवडणार.
हा, म्हणजे दुसरं आपल्याला हा,
या गाई आपण पूर्ण म्हणजे त्याच्यावरच हे केल्या ना, एकच्या दोन, दोनच्या चार.
हा, बरोबर बरोबर.
म्हणजे आपण गाई हा,
सुरुवातीला तीन गाई होत्या, तीनच्या आज नऊ झाल्या. त्याच्यामध्ये आम्ही ज्या इकडच्या होत्या त्या खराब झाल्या, त्या काढून टाकल्या आणि घरच्या गाई तयार केल्या.
हा.
वयस्कर गाई सगळ्या आपण गाई काढून टाकल्या.
याच्यामध्ये म्हणजे घरच्या गाई करणं सगळ्यात चांगलं.
सगळे समजा घ- घरची कालवड संग संगोपन करणं, मोठी करणं, कारण
हा, कारोड सांभाळून ती मोठी करायची. एक दीड लाखाची गाय आणायची, परत तिचं बिमार पडणं, तिला वातावरण सहन नाही होत, बिमार पडती, मग मेली तर आपले किती नुकसान आहे.
हा. हा. बरोबर आहे. हा. बरोबर आहे.
त्याच्यापेक्षा आपण लहान कारोडीचीच मोठी करायची. आता ही गाय आमची, ही घरच्या गाईची गाय तयार केलेली.
हा. हा. ही गाय का?
हा, आता ही गाय तीन चार वर्षाची गाय आहे.
हा. ठीक आहे का?
हा, दुसऱ्यांदा गाभण आहे.
अं, आपल्याकडे अं, किती दूध दिले आपल्याकडे फर्स्ट लॅक्टेशनला ना?
हिना सात लिटर.
सात लिटर दिले. आता ही सेकंड मध्ये दिले समजा
हा,
सेकंड मध्ये एका टायमिंगला दहा लिटर दूध देणार का?
सुरुवात.
दहा लिटर. आपण अं, कोणता सिमेंट भरलेले तिला माहिती सांगा.
हम्म. ते याच्यात आहे पूर्ण.
याच्या पूर्ण भरले.
हा.
आपण आता तिला जर्सी क्रॉस करून तिचं फॅट पण असते असं म्हणजे बाकीपेक्षा.
अं, नाही, जर्सी क्रॉस नाही ती.
हा.
तिची अं, तिची आई पण याच्यापच होती, फक्त कलर तिचा लाल आहे, पण याच्यापच आहे पूर्ण ती.
हा या कलर म्हणजे लाल मध्ये गेलेले, लाल याचे बरं.
लाल याच्याप आहे ती. हा.
बरं, आम्हाला सांगा आता दूध अं, ला आपल्याला फॅट वगैरे भाव आहे का कसं तुमचं डायरेक्ट कसं
नाही, आपल्याला कसं आहे आता डिग्री एस एन पण फॅट तिन्हीचा कंबाईन सध्या आपल्याला सव्वीस ते सत्तावीस रुपये रेट पडवायला आणि मागच्या वर्षी एकोणचाळीस चाळीस रुपये हाच क्वालिटीला पडत होता.
परवडला?
पण अं, या काय झालं, मार्केट घासाळल्यामुळं रेट सध्या कमी पडलेले.
पण आता तेवढं दर हा काही कमी पडले आता.
हा.
बरं, तुम्हाला खरोखर दूध असं आता अशा परिस्थितीत परवडतो का?
नाही, पुराला आमचं, कारण की घरचा चारा असल्यामुळं आम्हाला काही विकत घ्यायचं काही काम नाही.
बरोबर आहे.
घरचा चारा आहे पूर्ण आपल्याकडे.
कारण आपल्याला मुरघास वगैरे त्याचा काही खर्च नाही तुम्हाला फक्त.
नाही ना, आपण मुरघास घेतला नाही, काहीच नाही.
नाही, आपण मुरघास करतच नाही.
हा.
हा
आपलं ना हे कडबा
मी एक एकर मक्का टाकली होती, पण सगळे डुकरां खाल्ली मागच्या वर्षी आपली मक्का पूर्ण.
हा त्याच्यामुळे मुरघास आपण एवढा अवलंब करेलच करेल नाही समजा.
नाही नाही, ते नेपियरचं गवत आणि समजा हा कडबा.
कडवा आपला कंटिन्यू आपल्याला व- वर्षभर हा चारा रेग्युलर चारा असतो.
हो, रेग्युलर रेग्युलर. हो.
पण मग मुरघासामुळे बरंच गायचे दूध वगैरे वाढते बरंच आता पण तुम्ही अवलंब.
नाही, ते फरक पडतो त्याच्यामध्ये, बरोबर आहे. मी पण वापरलेलं आहे अगोदर अं, मुरघास काही दिवस, फरक पडतो.
हा.
पण आपल्याकडे काय झालं, डुकरांची संख्या जास्त वाढल्यामुळे मक्का येतच नाही आमच्याकडे आता.
नाही
तर बाहेरून विकत आणायला मुरघास पुरत नाही.
नाही परवडत नाही, कारण बाहेरचं टनावर भेटते नाही तर मग ट्रिपवर भेटते.
हा. हा, मग ते पुरत नाही, त्याचा ते अं, आणायचा खर्च,
कच्चा चारा असल्यावर नाही पुरत ना.
हा बरोबर बरोबर.
ट्रॅक्टरचा खर्च जास्त वाढतो.
त्याच्यामुळे आपल्याला दूध व्यवसाय हा तोट्यात जाऊ शकतो समजा.
हा, नाही, घरचाच आपण मुरघास बनवला तर तो पुरतो, बाहेरून आणायला काय पुरणार आहे.
ब ते पुरत समजा. बरोबर आहे. बरं, आम्हाला सांगा आता आपल्या गोठ्यावर राष्ट्रीय दूध देणार गाय किती
हायस्ट दूध देणारे आपल्याकडे समजा आता चोवीस लिटरची गाय आहे, ती बसलेली आहे सध्या तिथे.
बसलेली गाय का?
हो.
अं, आता खाली झाली नेमकी
ती आता वेळलेली आहे समजा, आता ती सहा सात दिवस झाले.
सहा सात दिवस झालेले.
हा.
अं, आता तिनं आपलं जे सहा सात दिवस झाले आपलं हास्य दूध कालवडत दिलेली.
कारोडच दिलेली सध्या तिनं. हो.
आता दूध किती निघाले दादा?
सध्या ती आता दोन टायमाचं वीस लिटर दूध देऊ राहिली सध्या.
हम्म.
आणखीन चार पाच दिवसानंतर ती चोवीस ते पंचवीस लिटर शंभर टक्के दूध देणार.
शंभर टक्के झालं. आपल्या घरचीच कालवड तयार केली का आपण?
हो.
घरचीच.
घरचीच आहे का?
घरचीच आहे ती पण, ती आता दुसऱ्यांदा वेळलेली ती पण.
दुसऱ्या वेळेला.
हो.
अं, बरं, आम्हाला सांगा आता आपल्याकडे खुराकामध्ये काय काय आहे?
खुराकमध्ये सध्या आपल्याकडे फक्त सुग्रास आहे, हा, दुसरा काही देत नाही आपण.
हा काही देत नाही.
नाही, अगोदर याच्या अगोदर आम्ही गडी पेंट म्हणून ढेप टेप म्हणतो आपण तिला, ती दिली होती.
अं, हा हा हा
पण त्याच्यामध्ये काय होतं का फॅट वाढतो, पण एस एन एफ ते कमी लागतं मग.
हा कमी लागतो बरोबर.
हो.
आपण फक्त आता फक्त सुग्रस देतो समजा गोळी पेंट.
हो, सुग्रास.
अं, आपण अं, एका गायला किती देता, कशी देता?
हा. एका अं, दुधाच्या हिशोबाने एका गाईला समजा तीनशे समजा ग्रॅम या दुधाच्या पर लिटर.
पर लिटर तीनशे ग्राम.
तीनशे ग्रॅम.
तीनशे ग्राम समजा दहा लिटरची गाय असला आपण तीन किलो झाला.
हो हो.
हा, फक्त सुग्रासमुळे गाईचं दूध काही वाढतं का, काही कमी होतं, काही प्रॉब्लेम येत नाही ना?
नाही नाही, सुग्रासमुळं उलट गायची चकाकी, अंगावरचे जे केस एकदम चोपडे आहे गाई, तब्येत पण
तब्येत पण वाढती,
हा
चांगली आहे.
चोपडी राहती आणि दुधाला पण चांगली राहते.
हा
हा, दूध पण चांगलं आहे.
आणि ढेपीना काय होतं, ढेपीचे भाव जास्त वाढलेले, त्याच्यामुळे आपल्याला खाली काही उरत नाही, आपल्याला पुरत नाही ढेप.
हा बरोबर आहे.
सुग्रासचे रेट कमी असल्यामुळे सुग्रासच द्यायला पुरत नाही. आणि पीठ दिल्यामुळे काय होतं, गाईचं आहे ना खराब होतंय, त्याच्यामुळे
ब
पोटा खराब होत ना.
कोटा खराब होतो, मग द्यायला जमत नाही.
हा, समजा गाब झाला त्याला प्रॉब्लेम येतो समजा.
हा, त्याच्यामुळे पीठ नाही द्यायला पाहिजे,
हा, नंतर काय दिवसानंतर ती गाय ना खराब होते शरीरावर पीठ बंद केल्यावर.
हा हा बरोबर. बरं ते तर सांगा तुम्ही का आता महिला आहे, तुम्ही एवढ्या नऊ गाई बघता, आता मालक पण तुम्हाला बघू लागतात, कधी मालक नसतात, तुम्ही काय सांगता महिलांना हा व्यवसाय करावा का नाही करावा?
करायलाच पाहिजे.
हा
लोकांची तर दोनशे अडीचशे रुपयांना गेल्यापेक्षा आपल्याची तर दोन गाई घेऊन हे काम केलेलं कधी चांगलं.
हा कधी चांगलं आहे.
हा, कारण की आपण दोनच घंटे काम करून आपण स्वतः मालक आहे ना, दुसऱ्याची तर आठ तास काम करायला लागतं.
हा बरोबर आहे,
मग आपल्याच इथं करायचं, दूध व्यवसाय करायलाच पाहिजे महिलांना.
बरोबर आहे. आपण ह्या गाई बघून अं, आपलं शेतात पण आपण काम करता का?
हा, सकाळी आठ पर्यंत हे काम आवरतं, अकरा पासून आपण आपल्या शेतीतलं काम करायचं.
हा हा
सहाला घरी, पाचला कधी आलं आपल्या शेतीतून तरी आपलं गाईचं काम होऊन जातं.
हा आपलं गाईचं काम तरी पण होऊन जातं. आपण आपण शेती बघून सुद्धा ग- हे करू शकतो.
हा, शेती बघून हे करू शकतो. हा, नाही,
पुन्हा कोणत्या रोजानं न जाता, मजुरीने न जाता आपण आपला स्वतःचा मालक म्हणून पुन्हा आपल्या हक्काचं जे असतं ते बनवून आपण दूध व्यवसायाला अं, चांगलं.
स्वतःच मालक बनवून. हा, हो, म्हणजे एवढ्या गाईचं करून शेती पण करतो आम्ही करून,
हा, आपण फक्त दोघ जणच एवढं गाई.
दोघच करतो.
आता भविष्यात आपण वाढणार आहे काही कशा
हा,
शंभर टक्के काही वाढणार आपलं.
आपल्या शंभर टक्के वाढणार,
हो, म्हणजे जेवढ्या हळूहळू जेवढ्या वाढत जाईल तेवढ्या वाढवणार आपण.
चढ वाढायचा आता.
हो,
बरं दादा, आम्हाला सांगा, मुक्त गोठ्यात आपला खर्च किती आलेला आहे?
म्हणजे याच्यामध्ये मी एक सांगणार का आम्ही ज्यावेळेस सुरुवातीला गाईचा व्यवसाय चालू केला, तीन गाई होत्या लहानाल्या, त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की लहानाल्या तीन सांभाळायच्या ऐवजी दोनच मोठ्याल्या सांभाळा.
हा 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 हा
त्याच्यामध्ये आम्ही एक मोठी आणली होती लोणीहून, पण ती मेली, बिमार असल्यामुळे तिनं लोखंड खायला होतं, ती गाय मेली.
हा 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 हा
तरी पण समजा आम्ही ती मेल्यावर काही खचलो नाही, परत दुसरी एक आणली तिच्या जागेवर, ती चांगली निघली.
हा हा
दोन वर्षानंतर आणखीन वाढीला, परत आम्ही दोन घेतल्या जोडा, एक ती आहे उभी आणि आणखीन एक घेतली होती, तिना पण पन्न्या खायला होत्या.
हा हा हा
सुरुवातीची आमची होती अं पस्तीस छत्तीस हजाराची होती त्या टायमाला,
त्या टायमाला.
दहा वर्ष अगोदर, आठ नऊ वर्ष अगोदर.
पण ती आमच्या टायमाला लाखाचीच होती.
हा हा
त्याच्यानंतर आम्ही साठ हजाराची आणली होती.
हा
ही एक साठ, ती एक समजा एक लाख वीस हजाराच्या दोन जोडा आणला होता.
हा बरोबर
ही ही बीमार पडली, हिला पण लागला खर्च, पण ही चांगली झाली, ती पन्न्या खायला असल्यामुळे दुसरी पण नेली.
बरोबर.
मग तिच्या जागेवर परत एक टाकली.
हा
आणि आता मागच्या वर्षी पण आम्ही एक लाखाची गाय आणली होती, मोठी होती एकदम.
हा
कारण की आमचं काय होतं का लहान आल्या चार सांभाळायच्या ऐवजी मोठ्याला दोनच सांभाळायचं.
म्हटलं दोनच सांभाळा. बरोबर आहे.
हा, ती पण मेली आमची. म्हणजे आमच्या या धंद्यामध्ये तीन मोठ्याल्या गाई गेल्या.
बरेच समजा बरीच अडचण आलेली तुम्हाला.
हा,
बरीच अडचण आली,
हा
संकटातून उभा करून केलेला धंदा पूर्ण असं नाही.
संकटातूनच आम्ही ह्यो धंदा उभा केला.
<laughs> हा,
हा
त्याच्यामध्ये मग आम्ही पहिला निर्णय आता समजा दुसरं काय करायचं निर्णय घेतला दोघांना, का दुसरं काही काम करायचं, समजा घर चांगलं करायचं, गाईसाठी गोठा करायचा का गाडी घ्यायची, दुसरं काय करायचं.
हा हम्म.
पण आपलं हे निर्णय होता का घर काय देईन, गाडी काय देईन, उत्पन्न काहीच नाही.
बरोबर आहे. नाही.
मुक्त गोठा कधी केला तर आपल्याला त्रास कमी, आपलं काम कमी आणि याच्यातून आपल्याला उत्पन्नही समजा.
मनुष्यबळ कमी लागतं बुवा. बरोबर आहे.
त्याच्यामुळे आम्ही बाकीचे काम रद्द करून पहिलं काम आपल्या गाई वाढायच्या आणि मुक्त गोठा करायचा, म्हणजे त्या आबाद आपण पण आबाद.
हा. हा. बरोबर आहे.
पहिल्यांदा आम्हाला दिवसभर काम करावं लागत होतं त्याच्यामध्ये.
हा, जेव्हा बंदिस्त गोठा तुमचा तेव्हा दिवसभर काम करा.
हा त्यावेळेस दिवसभर म्हणजे सकाळी दूध चारा
म्हणजे त्या टायमिंगला काय सकाळी उठायचं, त्याचे चारा टाकायचा, दूध काढायचं, परत अकराला पाणी पाजायचं, परत बांधायचं, चारा टाकायचा,
हा.
तीन चार वेळेस आम्हाला शेण फेकणं,
परत एक वाजता चारा टाकायचा.
बरोबर आहे.
असं टायमिंग म्हणजे दिवस पुरत नव्हता.
पूर्ण दिवस जायचा.
बरोबर आहे.
तीन चार वेळेस शेण फेकायचं झाडाचं. आता काय आम्ही फक्त दोन तास काम करतो दोघ जण, आणि हे काम करून आम्ही पूर्ण शेतीचं काम, पुढे जायचं, सगळं काही करू शकतो आता.
बरोबर आहे.
बाहेर जायला काही अडचण येत नाही आम्हाला. म्हणजे सकाळी आठला कामावरून जातं, कोणचं लग्न असलं, कोणचा कार्यक्रम असला, काही अडचण येत नाही.
बरोबर आहे. काही अडचण समजा आता आपण मिल्किंग मशीनचा वापर करतो तर आपल्याला एक जण बाहेर गेलं तरी पण एक जण हँडल करू शकतो समजा.
एक जण सगळं करून घेतो आपण.
नाही, हे हँडल करून घेते सगळं काम,
तसं
हा, समजा ते हँडल
असं काही नाही.
काहीच नाही आमचं, काही एक दोघच पाहिजे म्हणून आम्ही एक जण पण एवढ्या गाई सांभाळून देतो.
करू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही. एक एकदम स- पण हे शेण आपण वर्ष काठी उचलतो का महिने काय काय सांगणार?
नाही नाही, एक वर्षाला
नाही नाही, आता हे पूर्ण एक वर्षालाच उचलणार आपण मे मध्ये शेवटला.
हा, बरं याच्या ब- नाही.
म्हणजे मध्ये आपण उचलणारच नाही याला शेणखत. आणि पावसाळ्यामध्ये ना काय होतं, शेणखत मध्ये जास्त वल्ल होतं ना, चिखल होतो, त्या टायमिंगला थोडं समजा उचलणार.
हा. हा. उचलणार समजा.
हा, बाकीचे आठ महिने आपण त्याला हातच लावत नाही.
आठ महिने आपण हातला.
हे बाहेरचं कसंच नाही उचलीत आम्ही, फक्त तितकं आपलं दूध काढा पुरतं स्वच्छ करायचं
नाही,
हा, झालं मग.
झालं. नाही हे बाहेरचं उचलतही नाही.
त्याला अजून उचललंच नाही आम्ही.
आता याला मे महिन्यामध्ये जमा करून उचलून बाहेर टाकून द्यायचं, एक वर्षापर्यंत काहीच नाही.
हा. बरं आहे, शेण एकदम असं भुसभुशीत पुन्हा भुकटीसारखं झालंय.
एकदम
याच्यामध्ये आणि जे आपण रोजच्या रोज शेण उचलतो त्याच्यामध्ये काय फरक वाटतो बरं तुम्हाला?
नाही, याच्यामध्ये ना एकदम भुकटी सारखं झालं. आता तुम्ही आज हे त्या सरीमध्ये टाकू शकता मोकळं.
हा, बरोबर आहे.
याच्यामध्ये जी गाई समजा लघवी गाईची याच्यात मिक्स झालेली पूर्ण, मग एकदम गोमूत्र आहे की याच्यामध्ये एकदम रापलेलं आहे.
बरोबर आहे. जे गोमूत्र असतं का? बरोबर आहे.
मग.
आणि जे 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 खत आहे दुसरं साठवलेलं त्याच्यामध्ये गोमूत्र काही राहत नाही.
हा. बरोबर बरोबर.
जे गड्डा करून टाकतो का आपण ते पाण्यानं सडवतो, त्याच्यातलं पूर्ण खाली चाललं जातं त्यातले जीवाणू शेणखतामधले, ते फक्त चोथट राहतं मग त्याच्यात काहीच राहत नाही, तेवढं जीवाणू शिल्लक राहत नाही जास्त.
हा. बरोबर आहे. हा. स्वतः राहते. बरोबर आहे. कारण या खतामुळे आपल्याला शेतीतलं उत्पन्न पण अं, चांगलं मिळतं समजा.
नाही ना, खूप फरक पडतो. म्हणजे आपल्याला समजा एक एकरला कधी दहा क्विंटल कापूस होत असेल तर याचा तुम्हाला बारा क्विंटल सहज होणार.
हा. सहज होणार. आणि पुन्हा आपल्याला जे मार्केटमधून खत घेतो आपण त्याच्यापेक्षा हे ते पण कमी टाकावं लागत समजा.
हा, नाही म्हणजे ते पण कमी टाकावं लागतं ना. हा, जिथं आपण एकरी तीन बॅग टाकत होतो समजा, तिथं तुम्ही दोन बॅग टाकल्या तरी भागतं तुमचं.
ते नाही टाकलं समजा ते खतामुळे तरी दाखवतो समजा, दाखवतो समजा एक एक तरी पण दाखवतो.
हा, एकरी. हा,
त्याच्यामुळे आपण शेण खत समजा वर्षाकाठी उचलतो.
हो हो,
चालन ताई, तुम्ही मामाला मुलाखत दिली, दादा तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हा शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.